मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सकाळी स्टिच केलेला ब्लाऊज दाखवते आणि त्याचबरोबर काल मला खूप साऱ्या ऑर्डर्स आल्या ब्लाऊजांच्या. एकाच कस्टमरच्या आहेत, 8 ब्लाऊजं आहेत आणि 3 साड्या आहेत. तर त्या पण कोणकोणत्या आल्यात आणि ते सुद्धा तुम्हाला सांगते. आणि मला सिंगल सिंगलसुद्धा ब्लाऊज म्हणजे प्रत्येकी एक एक ब्लाऊज असे कस्टमरचे आहेत. आणि अजून एका माझ्या मैत्रिणीचं तिच्या लग्नाचं ज्या काही साड्या आहेत, जे काही ब्लाऊज आहेत तीसुद्धा स्टिच केलेली आहेत. पण जे मैत्रिणीचे आहेत माझ्या लग्नाचा बस्ता, तो ज्या साड्यांचा पूर्ण आहे ते मी सेपरेटली एक व्हिडिओमध्ये शेअर करेन की कोणकोणती ब्लाऊजं होत म्हणजे कोणकोणती ब्लाऊजं मला आलेली आहेत, कशा पद्धतीत आलेली आहेत, तिचं कसं रिक्वायरमेंट होतं ते मी विचार करते की पूर्ण स्टिच झालं ना तिची ऑर्डर्स तेव्हा तुम्हाला मी शेअर करेन. आणि आता मी तुम्हाला दाखवते मला काल आलेली, मी आधी दाखवते की मी आधी स्टिच केलेला, आजचा स्टिच केलेला ब्लाऊज सकाळचा. हा बघा, अशा पद्धतीने मी स्टिचिंग केलेला आहे हा. आणि बघू शकता आपलं फिनिशिंग ब्लाऊजचं कशा पद्धतीने आलेलं आहे. पंचकोणी घेतलेला आहे आणि इथे मी चौकोन चौकोन हे जे आहे ना हे काटाचा वापर केलेला आहे आणि हा साधा जो कपडा आहे त्याचा वापर केलेला आहे. आणि जो पिंक कलरचा आहे तो साडीचा कलर आहे म्हणून मी इथे साडीच्या कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. आणि तिथं पट्ट्यासुद्धा बघा आणि शोची बटणं अशी लावलेली आहेत आणि जी बाही आहे ती अशी लॉंग आहे. अशा पद्धतीने हा केलेला आहे. आणि ह्याला नाडी लावायची काही गरज नाही आहे. आपण अशा पद्धतीने ब्लाऊज शिवतो की शोल्डर पडलंच नाही पाहिजे आणि त्याच्यामुळे म्हटलं की असं चौकोन चौकोन असलं ना जरा बॅक साईडला खूप सुंदर असा अट्रॅक्टिव्ह असा दिसेल. जर तुम्हालासुद्धा डिझाईन जर अशी कुठली कस्टमर आलं की तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा डिझाईन करून देऊ शकता. आणि ही झटपट होते डिझाईन, हिला काही इतका टाईम लागत नाही. आणि जो ब्लाऊज आहे फ्रंट साईडला तो प्रिन्स कट आहे. बघू शकता इथं आपला पफ किती सुंदर आलेला आहे प्रिन्स कटला. प्रिन्स कटचा पफ जितका येईल ना तितकं छातीला ब्लाऊज एकदम सुंदर पद्धतीमध्ये बसतो, नाहीतर मग ते ना म्हणजे छातीला एकदम टाईट वाटतो, एकदम असं वेगळंच होतं ते. त्याच्यामुळे हे इथे ना तुम्ही पफ द्यायचा. आणि पफसाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते, इथे जी आपली बटनपट्टी असते ना त्या साईडला तुम्ही छोटासा असा टक्स दिलात ना की तुमचं इथे पफ आपणच येऊन जाईल. आणि आतमध्ये सुद्धा बघू शकता आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग कशा पद्धतीने आहे, कारण की जितका ब्लाऊज सुंदर बाहेरून दिसला पाहिजे तितका सुंदर आतूनसुद्धा दिसला पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण की हे बघा जर तुम्ही काम एकदम परफेक्टनी आणि अशा पद्धतीने केलं, तुमच्याकडे म्हणजे इंटरलॉकची मशीन असेल तर तुमचं ब्लाऊजसुद्धा असं सुंदर पद्धतीने दिसेल. आणि इथे मी ब्रा पट्टीसाठी हे ठेवलेलं आहे, म्हणजे त्याच्यामुळे सुद्धा आपली क्वालिटी दिसून येते. अशा बारीक सारीक गोष्टी आपण बघून जर चांगल्या पद्धतीमध्ये केल्या, ही सुद्धा अशी पट्टी आपली प्रॉपर अशी बसली पाहिजे, अशी सुंदर अशी दिसली पाहिजे, तरच आपल्या ब्लाऊजला सुंदर असा लूक येतो. इथे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तुमचं काम करून देऊ शकता, जेणे तुमच्या ऑर्डर्स तुमच्या वाढल्या जातील आणि नक्कीच ह्याच्याने ऑर्डर्स तुमच्या वाढतात. आता ह्याच अशी ब्लाऊज स्टिच करून देतो म्हणून माझ्याकडे ऑर्डर्स यायला सुरुवात झालेली आहे भरपूर. आणि नवीन एरियामध्ये असूनसुद्धा माझ्याकडे इतक्या सगळ्या ऑर्डर्स येतात. ही जी पिशवी आहे त्याच्यामध्ये खूप साऱ्या ऑर्डर्सची ब्लाऊज आहेत, साड्या आहेत, ती तुम्हाला दाखवते. हा बघा, हा एक ब्लाऊज आहे ब्लॅक कलरचा. हिला जसा कस्टमरला पाहिजे, ती मला बोलली सेपरेट सेपरेट मला ब्लाऊज तुम्ही दाखवा, तशा पद्धतीने मी तुम्हाला सांगेल की कशा पद्धतीने मला डिझाईन्स पाहिजेत. हा एक ब्लाऊज आहे. या अशा काटाच्या साडीचे आहेत ब्लाऊज. ही सुद्धा सिंपल अशा जसं त्यांना रिक्वायरमेंट पाहिजे तसंच आपण शिवून द्यायचं. मग ब्लाऊजवरून कळतं की साड्या चांगल्या म्हणजे महागातल्या साड्या दिसतात. एक हा एक खण साडीचा, हा पण बघा किती सुंदर असा दिसतोय. तीन झाले. हा एक आहे, हा पण कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतोय, जरा कलर वगैरे सुंदर असं वाटतंय. ही साडी आहे, त्याच्यामधला सुद्धा ब्लाऊज आहे, तो सुद्धा स्टिच करायचा आहे आपल्याला. ही आहे, ह्याला कस्टमर बोलत होते की फॉल नका लावू मला, पण मी तिला म्हणजे तिला सांगितलं, सजेस्ट केलं, फॉल जर लावला तर तुमची साडी एकदम प्रॉपर बसेल, जर तुम्ही फॉल नाही लावलं तर ते उडल्यासारखं दिसेल घातल्याच्या नंतर. तेव्हा ती बोलली की ठीक आहे, लावा तुम्ही फॉल वगैरे. तर असं. आणि ही बोलत होती की ह्या साडीला लाँग हात येईल का, तर लाँग बाही वगैरे. तर मी म्हणलं लाँग बाही चांगली नाही दिसणार, शॉर्ट जर बाही तुम्ही जर स्टिच केली तर अजून चांगलं दिसेल, कारण की ही पिंक कलरचा जो काठ आहे ना तो सुंदर दिसेल. तर ती बोलली जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करा. ही एक साडी आहे, ही सुद्धा आपल्याला दिलेली आहे. ही सुद्धा खूप सुंदर दिसते, नवीन ट्रेंडिंग आहे हा पॅटर्न. माझ्याकडे पण सेम तसा आहे पॅटर्न. ह्याचं एम्ब्रॉयडरी ब्लाऊजला बॅक साईडला आणि हाताला एम्ब्रॉयडरी केलेली असते थोडीफार, त्याच्यामध्ये आपल्याला ॲडजस्टमेंट करून ब्लाऊज स्टिच करायचा असतो.
तर अशा पद्धतीने हे एका कस्टमरचं आहे, हे ऑर्डर आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. आणि जसं जसं ती बोलली की जसं जसं तिला पाहिजे तसं तसं आपल्याला द्यायचं आहे. <coughs> पहिल्या सुरुवातीला ट्रायलसाठी तिला मला सुरुवातीच्या ट्रायलसाठी हा एक ब्लाऊज स्टिच करून दिला ना, तर त्याच्यानुसार मग ही ब्लाऊज मला स्टिच करायचं. तिला बोलले एक ब्लाऊज मी तुम्हाला स्टिच करून देते, त्याचं कसं म्हणजे बसेल, आपल्याला स्वतःवर कॉन्फिडंट असणं गरजेचं आहे, बसेलच. आणि मग त्याच्यानुसार ही ब्लाऊज आपण स्टिच करणार आहोत. तर ही झाली मला काल आलेली ऑर्डर्स. आणि हे आधीचं आहे, हे सुद्धा मला स्टिच करायचं आहे, आधीचे आलेले आहेत. आणि हा एक आहे, हे तीन मला आज कटिंग करून शिवायचे आहेत. ह्याचं जसं जसं शिवून होतील, म्हणजे शिवून झाल्याच्यानंतर मी तुम्हाला शेअर करेन की कशा पद्धतीने याचं पॅटर्न मी केलेले आहेत. आणि ह्यालासुद्धा पॅटर्न आहेत, डिझाईन्स आहेत. तर एवढंच थोडक्यात सांगायचं मेन मुद्दा काय आहे, जर तुमच्या कामाची क्वालिटी तुम्ही जर बेस्ट ठेवली ना तर तुमच्याकडे सुद्धा अशा ऑर्डर्स यायचे चान्सेस असतात. एका एका कस्टमर नाही बोलला तरी 5 देणार, 6 देणार, कोणी 1 देणार, 2 देणार. आणि अशा मोठ्या मोठ्या ऑर्डर्स असतात ना, 8-9 अशा ऑर्डर्स, त्या ऑर्डर्स कधी येतात जेव्हा कस्टमरच्या आपल्यावरती भरोसा होतो, जेव्हा कस्टमरला वाटतं की हां ही व्यक्ती मला प्रॉपर काम करून देऊ शकते, त्यावेळेला कस्टमर एवढ्या सगळ्या साड्या, कारण की ब्लाऊज म्हटलं म्हणजे ब्लाऊज शिवायचं म्हटलं तरी साड्यांचा पण खूप जास्त रेट आहे आणि एवढ्या सगळ्या रेट साड्यांचा ब्लाऊज बिघडला की पूर्ण साडीचा लुकच चेंज होतो, खराबच होऊन जातो. त्याच्यामुळे इतका भरोशाने कस्टमर आपल्यापर्यंत येतात, तर आपलं पण काम आहे की कस्टमरपर्यंत चांगल्या पद्धतीने काम पोचवायचं. तर इतकंच मी तुम्हाला सांगते की तुम्ही कसंही कोणतंही काम करताय, ड्रेस शिवताय, ब्लाऊज शिवताय, कोणतंही काम करताय, तर त्याच्यामध्ये तुमचं 100% द्या, तुमचं एकदम प्रॉपर तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता ह्याच्यावरती फोकस करा, जेणेकरून तुमचंसुद्धा बिझनेस ग्रोथ करेल. धन्यवाद.